एकच वाटण तयार करून हा असा चमचमीत मटण रस्सा तुम्हालाही बनवायचा आहे का? चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. मी इथे पाव किलो मटण घेतलं आहे. मटण आधी स्वच्छ धुवून घ्यायचं. आता करूयात वाटणाची तयारी. वाटणासाठी लागतील चार कांदे, एक लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, फुटाणे. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळही घेऊ शकता आणि खोबरं. आता गॅसवर कढाई ठेवून हे सगळं साहित्य आपण भाजून घेऊयात. सगळ्यात आधी कांदा टाकायचा. कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा ब्राउनिश कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्यात खोबरं टाकायचं आणि खोबरं पण थोडंसं भाजून घ्यायचं. नंतर आपण जे फुटाणे घेतले होते ते टाकायचे. फुटाणे भाजायला जास्त वेळ लागत नाही कारण ते ऑलरेडी भाजलेलेच असतात. आता आपण याच्यामध्ये खसखस टाकूयात आणि खसखस पण थोडा वेळ भाजून घ्यायची. आता गॅस बंद करून त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आल्याचा तुकडा टाकायचा आणि परतवून घेऊन थंड व्हायला हे मिश्रण ठेवून द्यायचं. मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण काढून घ्यायचं. आपलं वाटण बनवून तयार आहे. आता आपण करूयात फोडणीची तयारी. फोडणीसाठी इथे मी कुकर घेतलं आहे. तुम्ही हवं तर कढई किंवा पातेलंही घेऊ शकता. दोन पळी तेल, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडायला लागले की आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण टाकूयात. आता हे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. आता या भाजीत मी कोणतेही खडे मसाले किंवा एक्स्ट्राचे वेगळे मसाले टाकले नाही आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवतोय. आता आपला इथे मसाला भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट, घरगुती काळा मसाला, हळद आणि मीठ टाकायचं आणि छान परतवून घ्यायचं. आता हे मटण मसाल्यामध्ये टाकूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. आपण मगाशी मटणाला कुठल्याही प्रकारचं मॅरिनेशन वगैरे नव्हतं केलं, म्हणून आता काय करायचं, मसाल्यामध्ये मटण टाकून एक छान दणकट वाफ काढून घ्यायची, ज्यामुळे काय होतं मटणामध्ये मसाल्याची चव उतरते छान. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते. गरम पाण्यामुळे ना रस्स्याला छान तर्री सुटते. आपल्याला जेवढा रस्सा हवा तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आणि वीस मिनटं मीडियम गॅसवर हे शिजवायला ठेवायचं. मी कुकरला झाकण लावलं नाही आहे. जर तुम्ही कुकरला झाकण लावत असाल तर फक्त दोन किंवा तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या. मटण शिजेपर्यंत मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेते. तसं तर ही भाजी आपण चपाती, नान, रोटी, राईस कशासोबतही खाऊ शकतो, पण मटण आणि भाकरी हे बेस्ट कॉम्बिनेशन असतं. बरं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशासोबत खायला आवडते. आता इथे आपली भाकरी बनवून तयार झाली आहे. आता बघूयात आपली भाजी शिजली की नाही ते. बघा तुम्ही, भाजीला मस्त तर्री आली आहे आणि आपली भाजी शिजून तयार आहे. आता काय करायचं, मस्त वरतून हिरवीगार कोथिंबीर पेरायची आणि मटण भाकरीवर ताव मारायचा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you for watching. Bye.